6-0 काय, हवेत विमानं काय, भारतीय संघाच्या तक्रारी काय आणि हँडशेक केला नाही म्हणून झालेला ड्रामा काय. पाकिस्तानच्या सगळ्या कुरापतींना टीम इंडियानं उत्तर दिलं, तेही मैदानात. सलग तिसऱ्या रविवारी विजय मिळवला, पण हा विजय स्पेशल होता. टीम इंडियानं प्रेशर सिच्युएशनमध्ये कमबॅक केलं. पाकिस्तान 180 स्कोर बोर्डावर लावेन असा अंदाज असताना एका ओव्हरनं गेम केला. टीम इंडियानं कुठल्या दोन ओव्हरच्या जीवावर मॅच फिरवली, पाहूया ह्या रिपोर्टमधून. भारताने टॉस जिंकला, पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. हार्दिक पांड्या इंजुरीमुळे बाहेर बसला होता. टीम इंडियाला एक फिनिशर आणि एक बॉलर कमी पडणार होता. मॅच बी आधी ज्या ठिकाणी दोन इंडिया पाकिस्तान मॅच झाली तिथंच होती, दुबईच्या ग्राउंडवर. साहजिकच पिचवर गवत नव्हतं, पेसर्सला म्हणावं अशी साथ मिळत नव्हती. स्पिनरला साथ असली तरी बॉलरला स्पीड देऊन चालत नव्हतं. अधूनमधून बॉल खाली राहत होता. पाकिस्तानला कमीत कमी रन्समध्ये रोखणं हे टीम इंडियासाठी गरजेचं होतं. हार्दिक नसताना पहिली ओव्हर टाकायला दुबे आला, पार्ट टाईम बॉलर असणारा. पाकिस्ताननं पहिल्या बॉलपासून अटॅक करण्याचा प्लॅन आखला, पण दुबेनं पहिली ओव्हर टाईट टाकली. बुमराह पहिल्या स्पेलमध्ये लिथल ठरला नाही. बुमराहच्या पहिल्या ओव्हरमध्ये 13 रन्स आले. पाचव्या ओव्हरपासूनच टीम इंडियाने स्पिनर चालू केले आणि पॉवर प्लेमध्ये पाकिस्तानने 45 रन्स बोर्डावर लावले बिनआउट. फरहाननं एक बाजू लावून धरली. त्याने 9व्या ओव्हरमध्ये 50 लावली व स्कोअर बी 77पर्यंत नेला. पुढच्या ओव्हरला त्याने वरुण चक्रवर्तीला टार्गेट केलं, पण सलग दुसरा उचलण्याच्या नादात त्याची विकेट सोडली. सलामी जोडीच्या ओपनिंग पार्टनरशिपची पाकिस्तानसाठी बेस्ट टार्गेट देणारा स्कोअर होता. फरहानच्या विकेटनंतर पाकिस्तान अडचणीत येईल असं वाटत असताना शोएब आयुबनं आल्या आल्या दोन फोर लावले. टिळक वर्माच्याही ओव्हरला रन्स आले आणि 12 ओव्हर 107 रन करणारे पाकिस्तान सहज 170 रनपर्यंत जाईन असं वाटत होतं, पण मग परत एक टर्निंग पॉईंट आला मॅचमधला. तोपर्यंत पाकिस्तानची दुसरी विकेट पडली. स्कोअर होता 113वर 2 विकेट. त्यानंतर 15 ओव्हर 128 रन, 4 विकेट. अक्षर पटेलने एक विकेट काढल्यावर कुलदीप यादवनं 17व्या ओव्हरला तीन विकेट काढल्या आणि पाकिस्तानचा रितसर आंबा पडला. कुलदीपनं पहिल्याच बॉलला फुल लेंथ दिली आणि मारायच्या नादात सलमान आगा विकेट पडला. शाहीननं विकेट पण टाकली दुसरी आणि तिसरी विकेट पडली आणि पाकिस्तानच्या विकेटचा आकडा 8वर गेला. राहिलेली कसर बुमराने केली. 18 ओव्हरमध्ये दोन विकेट घेतल्या. पाकिस्तान 146वर ऑल आऊट झाला. यात कौतुक होतं कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्तीचं. बॉल थांबून येत होता, पण अचूक टप्पा पकडणं गरजेचं होतं. बॉल फारसा फिरत पण नव्हता, पण कुलदीप आणि वरुणनं लेंथच्या जागेवर पाकिस्तानला पकडलं. वरुणचा सरळ येणारा बॉल अवघड जात होता पाकिस्तानसाठी. कुलदीपनं पाकिस्तान बॉलरची मोठे शॉट खेळण्याची परफेक्ट जागा ओळखली. पाकिस्तानी बॅट्समनला उचलून खेळण्याचा, मोठे शॉट खेळण्याची टॅक्ट ओळखली. रिस्क घ्यायला भाग पाडलं आणि चार विकेट्स खोलल्या. कुलदीपनं पहिल्या तीन ओव्हरमध्ये 29 रन दिले होते आणि चौथ्या ओव्हरला एक रन देऊन विकेट काढल्या तीन. पाकिस्ताननं आपल्या आठ विकेट्स फक्त 33 रन्सच्या मोबदल्यात घालवल्या. हा 33 रननं आटोपलेला खेळ आणि कुलदीपची 17वी ओव्हर भारताच्या टप्प्यात चांगली झाली होती. आता मागच्या दोन मॅचचा अनुभव बघता टीम इंडियाला 147 रन्स आलेलं आव्हान सहज पेलणं असं वाटत होतं. पण भारत पाकिस्तान मॅचमध्ये प्रेशर तयार नाही झालं तर मजा कशी येणार? आणि हेच प्रेशर आणण्याचं काम टीम इंडियाच्या बॅटर्सनं केलं. सुरुवात केली अभिषेक शर्मानं. त्यांनी दुसऱ्याच बॉलला शाहीनला बाउंड्री मारली. पहिली ओव्हर चांगली गेली आणि दुसऱ्या ओव्हरच्या पहिल्याच बॉलला अभिषेक उचलाय गेला आणि तिथंच विकेट सोडली. त्यानंतर नंबर लावला कॅप्टन सूर्याने. सगळ्या एशिया कपमध्ये सूर्या फॉर्ममध्ये नाही. टीमचा बाप सगळ्यात फॉर्म असलेला किरकोळीत गेला होता. सूर्यानं हवेत शॉट करण्याची घाई केली आणि आऊट झाला. गिल इनिंग अँकर करण्यात वस्ताद आहे. पण तोच गिल काहीसा पॅनिक झालेला दिसला. हातातली रिस्की बॉलला त्याने सिंगल घेतली. त्याने 38 सर्कल कव्हर करण्याच्या नादात त्यानेही कॅच दिला. टीम इंडियाचा स्कोअर झाला 20 वर 3, तेही चार ओव्हर्समध्ये. पहिल्या तिन्ही विकेट स्लो बॉलरवर गेल्या होत्या. पॉवर प्ले संपला होता तेव्हा टीम इंडियाचा स्कोअर 36 वर 3 विकेट होता. सॅमसन आणि तिलकनं थोडा बूस्ट दिला. खराब बॉल मारले. फहीम अशरफला टार्गेट केलं. धीर सोडला नाही. 10 ओव्हर्समध्ये 58 रन्सवर पोचला. जिंकायला 89 रन्स हवे होते. पाकिस्तानचे बॉलर परफेक्ट टप्पा पकडून होते. पेसर्स स्लॉटमध्ये देत नव्हते. शॉर्ट बॉल टाकत नव्हते. स्पिनर्स रिस्क घ्यायला भाग पाडत होते. तरी पण तिलक आणि सॅमसननं ही रिस्क अचूक घेतली. रन बॉल स्कोरकार्ड ठेवत खराब बॉलला मोठे शॉट टाळले. टार्गेट जरा जवळ आले. नेमका संजू आऊट झाला. रिस्क घेणं अंगाशी आलं होतं. पण तिलक आणि संजू सॅमसनची 57 रनची पार्टनरशिप खऱ्या अर्थानं गेमचेंजर होती. या पार्टनरशिपनं टीमला स्टॅबिलिटी दिली.
टीम इंडियाला मॅचमध्ये ठेवलं. अब्रार अहमदनं 13 ओव्हरला 2 रन देऊन काढलेली विकेट, आयुबनं पुढच्या ओव्हरला फक्त 5 रन्स देणं आणि तिलक अगदी थोडक्यात वाचणं, यामुळे प्रेशर टीम इंडियावर आलं होतं. आणि हॅरिस रौफ पिक्चरमध्ये आला आणि त्याच्या ओव्हरला 70 रन्स आले आणि प्रेशर पाकिस्ताननं घेतले. पॅनिक झालेल्या सलमान आगानं अब्रार अहमदचा बॉलिंग एंड बदलला आणि त्या ओव्हरला 11 रन्स आले. शाहीननं परत 6 रन्स देऊन स्कोअर दाबला होता, पण शेवटच्या 3 ओव्हरमध्ये टार्गेट होतं 30 रन्स. हॅरिस रौफनं परत प्रेशर क्रिएट केलं, पण शेवटच्या ओव्हरला खाल्लेला दणका गेम करून गेला. रौफच्या लास्टच्या बॉलला दुबेनं खवून सिक्स हाणला आणि टार्गेट आलं 12 बॉल 17 रन्स. गंभीर पण म्हणला असन, एक छक्के ने मॅच जीतने के पास लाया. त्यानंतर फहीम बॉल्स आला, त्याने क्रॅम्प्स घेतले, बराच वेळ गेला, पण त्याचा क्रॅम्प खरा होता का त्यांनी दुबे आणि टिळकचे रिदम तोडायला ब्रेक घेतला हे त्यालाच माहिती. बॅक ऑफ the length ठेवत फहीमने पहिले 3 बॉल टाईट टाकले. लेंथ जरा मागं आली तेव्हा दुबेनं कडक फोर हाणली. शेवटच्या बॉलला परफेक्ट कॅच गेली आणि मॅच गेली शेवटच्या ओव्हरला. रौफ बॉलिंग करत होता. पहिल्या बॉलला डबल आली आणि पुढल्याला सिक्स. टिळकनं इथेच विषय संपला होता, पण रिंकूनं 4 मारून फायनल केलं. पहिली इनिंग कुलदीप यादवनं गाजवली आणि दुसरी इनिंग टिळक वर्मानं. टिळकने 53 बॉलमध्ये महत्त्वाचे 69 रन आणि संजूसोबत महत्त्वाची पार्टनरशिप. त्यानंतर दुबेसोबत 60 रनची महत्त्वाची पार्टनरशिप. टिळकनं प्रचंड थंड डोकं ठेवत कॅल्क्युलेट करत फिरवलेली मॅच. टिळक वर्मा सगळ्या भारताचा हिरो ठरला. अर्थात हार्दिक नसताना 3 ओव्हर टाकून 23 रन्स देणारा, प्रचंड प्रेशरमध्ये 33 रन करणारा शिवम दुबे विसरून चालत नाही. पण मॅच फिरली त्या 2 ओव्हर्समध्ये. पहिली ओव्हर कुलदीपची, 17वी ओव्हर, त्यात 3 विकेट्स निघाल्या. पाकिस्तानचा मोठा स्कोअर करण्याचा फुगा तिथंच फुटला होता. दुसरी ओव्हर होती भारताच्या इनिंगमधली 15वी ओव्हर. पॉवर प्ले संपल्यानंतर पाकिस्तान बॉलर्सनं फक्त 4 फोर्स दिल्या होत्या, पण हॅरिस रौफ आला आणि त्या ओव्हरमध्ये 17 रन्स आले. पण इथं टीम इंडिया मॅचमध्ये आली. नंतर अडथळे आले, पण चुका पाकिस्तानकडून झाल्या. बुमरानं हॅरिस रौफचा बोल्ड काढला. बुमरानं एखादी गोष्ट वरून खाली कशी पडते ते हे रूप दाखवलं. पाकिस्तानच्या मैदानावरच्या व मैदानाबाहेरच्या कुरापतीला हे रीतसर बुमराचं उत्तर होतं. 6-0 हा फक्त डिवचण्याचा प्रयत्न होता. 3-0 हा खरा स्कोअर. भारत पाकिस्तान मॅच कशामुळे फिरली? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलच्या इंटरेस्टिंग गोष्टी क्रिकेटबद्दलच्या इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक या चॅनलला सबस्क्राईब.